श्रीराम समर्थ. मी अवंती विनायक चौधरी, राहणार परभणी, वय वर्ष 45, अंबज्ञ भगवद्गीता सरावृंदची सदस्य. मनाचे श्लोक क्रमांक 55. Anuradha Rajadhyaksha यांचा व्हिडिओ ऐकला. त्यांनी या श्लोकात असे सांगितले की आपण कोणाकडूनही आशा आकांक्षा न बाळगता प्रत्येक माणसावर प्रेम करून त्याला मदत करावी. त्यांच्याविषयी चांगले विचार मनामध्ये असावे, त्यांच्याविषयी दुष्ट वासना नसावी. यावर त्यांनी जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांचे उदाहरण देऊन खूप छान माहिती सांगितली. त्यामुळे मी पण हा श्लोक म्हणायचे ठरवले. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. या श्लोकात समर्थ रामदास स्वामींनी खऱ्या भक्ताचे आणि आदर्श मानवाचे वर्णन केले आहे. हा श्लोक वाईट व्यसनांपासून दूर राहून नेहमी सद्वर्तन अंगीकृत करून ईश्वरी भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी मानवामध्ये धैर्य, उत्साह प्रेरित करणारा हा श्लोक आहे असे समर्थांनी सांगितले. नसे मानसी नष्ट आशा दुराशा. आपण मनात आशा आकांक्षा न बाळग ठेवून कोणाकडूनही अपेक्षा करू नये. खरं प्रेम हे कधीच विकत घेतले जाऊ शकत नाही, तर ते माणसाच्या हृदयातील निस्वार्थ भावनेत किंवा मनुष्याच्या मनुष्यत्वाच्या स्पर्शात असते. त्याच्या अंतःकरणात फक्त परमेश्वराविषयी प्रेमाची आणि भक्तीचीच ओढ उत्कंठा असावी. ती कशी असावी? वसे अंतरी प्रेमपाशा पिपाशा. त्याला भक्तीचीच तहान आहे आणि तो सतत परमेश्वराचे चिंतन मनन करतो. भगवंताचे स्मरण होताच, नाम उच्चारताच कंठ गहिवरून यावा, नेत्रातून अश्रू ओघळावे, अशा उत्कटतेचा अनुभव मिळावा एवढीच त्याची इच्छा असते. अशा भक्तीच्या सुखामुळे भक्त मोक्षालाही तुच्छ लेखतो. अशी आकांक्षा फक्त परमार्थामध्ये असावी, संसारात नसावी. भक्ताच्या अंतःकरणातील ईश्वराविषयीच्या प्रेमामुळे देव उतराई होऊन भक्तासाठी वाटेल ते करावयास तयार असतो. ऋणी देव भक्तिभावे जयाचा.
इथे एक उदाहरण सांगायचे झाले तर धर्मराजाच्या यज्ञात भगवंतांनी स्वतः उष्टी काढली, जनाबाईचे दळण दळले, एवढेच नव्हे तर अर्जुनाचा सारथी झाला. जनाबाई काम करत असताना भगवंताचे अभंग म्हणायची, नामस्मरण करायची. दळिता कांडिता तुझं गाईल अनंता असे ती अभंग म्हणायची. म्हणून तर जगात तोच भक्त भाग्यवान आहे जो कशाचीही आसक्ती न बाळगता सर्वांवर सदवर्तन अंगीकृत करून वागतो, तो सर्वोत्तमाचा दास धन्य होतो. देवही प्रत्यक्ष त्याच्या कामात, कृतीत आणि संकटात त्याला मदत करतो. चित्ती नाही असं त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताची या घरी काम न सांगता करी. मग आपणही कोणाला निरपेक्ष होऊन मदत करण्यासाठी प्रयत्न करावे, म्हणजे आपल्या या जन्माचे कर्म फळाला येईल, आपले जीवन सार्थक होईल, भगवंत प्रत्यक्ष मदत करेल. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.